दापोली चोरीचा सिलसिला जारी. दापोली मच्छी मार्केटमधील शुभम ज्वेलर्सचे दुकान फोडून लाखोंचा ऐवज लंपास. दापोली मच्छी मार्केटमधील शुभम ज्वेलर्सच्या दुकानावर सोमवारी मध्यरात्री दरोडा पडला. यामध्ये चोरट्यांनी लोखंडी ग्रिल कापून त्याच्या आत असलेले शटर तोडून दुकानात प्रवेश केला आणि सोने चांदीच्या लाखो रुपये किमतीच्या वस्तू व दागिने असा ऐवज लंपास केला आहे. हे चोर गाडीने आलेले सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसत आहेत. हे चोरटे एकाच कलरच्या पांढऱ्या रंगाच्या रेनकोटमध्ये आले होते, परंतु त्यांनी आपला चेहरा देखील झाकला होता. चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून दुकानातील सात ते आठ ट्रेमधील दागिने व काही वस्तू तसंच चांदीच्या मूर्ती असा काही ऐवज लंपास केला. त्यात काही सोन्याचे दागिने देखील ठेवण्यात आले होते, ते देखील चोरीस गेलेले आहेत. अजून पंचनामा होणं बाकी आहे. रत्नागिरीहून डॉग स्क्वॉड बोलावण्यात आलेला आहे. चोरी करून चोरटे हे दापोली मंडणगड रस्त्याने गेले आहेत, अर्थात मुंबईच्या दिशेने देखील जाऊ शकतात असं फुटेजवरून प्राथमिक निदर्शनास आलं आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण येऊ नये म्हणून चोरांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याला स्प्रे मारला आणि नंतरच त्यांनी दुकान फोडलं. सीसीटीव्हीचा संच देखील दुकानातला या चोरट्यांनी लंपास केला आहे. दापोली पोलीस ठाणे हे हाकेच्या अंतरावर असताना देखील पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ मच्छी मार्केटमधील शुभम ज्वेलर्समध्ये मोठी चोरी झाली आहे. दापोली आणि दापोली तालुक्यात चोरीच्या एकावर एक घटना घडत आहेत. त्यामुळे चोर हे पोलिसांना चॅलेंज देत आहेत की काय अशी भावना लोकांमध्ये निर्माण झाली आहे. चोरीच्या घटना वाढीस लागल्या आहेत दापोली तालुक्यामध्ये. दापोलीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा असून सुद्धा चोर बिनधास्तपणे चोऱ्या करत आहेत, मात्र पोलिसांना चोरीचे गुन्हे उकल करता येत नाहीयेत. एकीकडे पोलीस वेळवीच्या चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात गर्क झाले असतानाच आता ही दुसरी चोरी दापोली शहरातील दापोली बाजारपेठेत झालेली आहे. त्यामुळे पोलिसांपुढे आता आव्हान आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.